अपयशाच्या पुढे जाऊन माझ्यापाशी नेमकं काय शिल्लक राहिलं आहे हे डोळसपणाने बघणं हे सगळ्यात निर्णायक ठरलं, कारण तेव्हा मला जाणवलं की माझ्याकडे बऱ्याच गोष्टी अजून शिल्लक होत्या.
नमस्कार मंडळी, R E B T याच्याबद्दल थोडंसं आपण सोप्या शब्दात समजून घेण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. R E B टीचा फुल फॉर्म आहे रॅशनल इमोटिव्ह बिहेवियर Therapy. विवेकी विचारसरणी हे आपल्यावर बऱ्याच त्याचे परिणाम होतात. विवेकी विचारसरणीमुळे भावनिक, वैचारिक आणि वर्तणूक याच्यावर आपण नक्कीच सुधारणा करू शकतो. एखाद्या व्यक्तीच्या विकासासाठी तसंच जर ताणतणाव असेल किंवा कुठला आजार असेल तर त्यातून सुटका मिळवण्यासाठी औषधांसोबतच स्वतःची विचारसरणी पडताळून त्यात जर करेक्शन म्हणजे सुधारणा जर केली आहे बऱ्याचदा गरजेचं असतं आणि ते केले तर आपल्याला त्याचे चांगले परिणाम नक्कीच दिसून येतात. R E B T ही एक उपचार पद्धती आहे ज्याच्यात अविवेकी विचार काढून टाकले जातात आणि खरं तर ह्याला उपचार पद्धती म्हणण्यापेक्षा ती एक जीवन पद्धती आहे, विचारसरणी आहे. वास्तव स्वीकारून त्यातून आनंदाने मार्ग काढणं हे खूप महत्त्वाचं असतं. आपल्यात काय नाहीये ह्याच्यापेक्षा आपल्यात काय आहे, कोणकोणते गुण आहेत ते आपण शोधायला हवं. वर्तमान काळात आपण जगायला हवं. उगीचच भविष्याची काळजी करणं थांबवायला पाहिजे. रोज हसण्याचा नियम आपण करूया. दीर्घ श्वास डोळे बंद करून आपण जर केल घेतला तर आपल्या सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आणि जरा विचार करूया की आकाशात ढग येतात आणि जातात, मळभही येतं पण थोड्या वेळात ते निघूनही जातं. तसंच आपल्या जीवनात ताणतणाव येतात हे खरं, पण त्यामुळे आपल्यावर त्याचा खोलवर परिणाम होऊ न देता, आपलं जीवन त्याच्यामुळे डिस्टर्ब होऊ न देता आपण स्वतःवर विश्वास ठेवून, आपल्यातल्या कॅपॅसिटीजवर विश्वास ठेवून त्यावर आपण मात करूया. आता मला काय काय शक्यता आहेत त्याचा विचार करून मार्ग काढूया. स्वतःला सांगूया की I trust myself, I am going to do the best, I am not going to get upset because of those tensions, I am thinking about the possibilities. काय पर्याय माझ्या हातात आहेत, काय शक्यता आहेत त्यांचा मी विचार नक्की करणार आहे. I won't disturb get myself disturb by this and I am going to be open to the change. बदल करायला माझी तयारी आहे. विवेकी विचार करून मी माझ्या वर्तणुकीत, विचारसरणीत, मानसिकतेत बदल नक्की करून आणणार आहे. अशा विचारांचाच एक लेख मध्यंतरी लोकसत्तेत वाचण्यात आला होता. त्याचं शीर्षक होतं युरेका. योगेश शेजवलकर यांनी हा लिहिला होता आणि तो मला खरंच खूप आवडला. तो आज आपण ऐकूया.
हा जो लेख होता हा चतुरंग पुरवणीमध्ये, लोकसत्तेच्या चतुरंग पुरवणीवरती दोन हजार वीसमध्ये, ॲक्च्युली पंधरा फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये आला होता. पण तो खरंच छान वाच म्हणजे समजून घेण्यासारखा आणि त्यातून खूप काही शिकण्यासारखा आहे, म्हणून आपण आज तो लेख ऐकूया.
अपयशाला भिडताना या सदरातला हा लेख युरेका योगेश शेजवलकर यांनी हा लिहिलेला आहे. रविवारी दुपारी साधारण अडीचच्या दरम्यान मस्त भरपेट जेवण करून तो लोळत पडला होता. रविवारचा संथपणा, कॉलेजचा झालेला अभ्यास आणि डोक्यावर फिरणाऱ्या फॅनच्या थंडगार हवेमुळे आता एक झकास पडी टाकावी असा विचार त्याने केला. मग फोन सायलेंट करण्यासाठी त्यानं हातात घेतला. तेवढ्यात फोनवर त्याच्या काकाचा मेसेज आला, तीन वाजता बुद्धिबळ. जवळजवळ एका वर्षानं काकानं त्याला असा मेसेज केला होता. खरं तर गेली अनेक वर्ष दर दुपारी दोन तीन तास रविवारी बुद्धिबळ खेळणं हा त्यांचा ठरलेला उद्योग होता. पण गेले वर्षभर त्यांचा खेळ पूर्ण बंद होता. अर्थात कारणही तसंच होतं. चांगली नोकरी सोडून स्वतःची सॉफ्टवेअर कंपनी सुरू करणाऱ्या काकाची आर्थिक गणितं इतकी बिघडली होती की त्याच्या राहत्या घरावरही बँकेनं जप्ती आणली होती. समारंभ, फॅमिली गेट टुगेदर या अशा सगळ्यातून काका कधीच हद्दपार झाला होता. पण त्याची कमतरता जाणवणार नाही याची काळजी बहुतेक नातेवाईक त्याला गॉसिप म्हणजेच केंद्रस्थानी करून ठेवून करत होते. उत्तम पगाराची नोकरी सोडून स्वतःची सॉफ्टवेअर कंपनी सुरू करणारा काका हा खरं तर गेली अनेक वर्ष कर्तबगारीचं प्रतीक म्हणून बघितला जायचा. पण जप्तीची बातमी समजल्यावर कर्तृत्व आणि काका हे जणू काही विरुद्धार्थी शब्द असावेत अशी वागणूक त्याला दिली जात होती. काकाच्या कर्जाचे आकडे समोर आल्यावर तर त्याला टाळण्यासाठी लोक प्रयत्नांची पराकाष्ठा करायला लागले. न जाणो कर्ज फेडण्यासाठी त्यांना आपल्याकडेच पैसे मागितले तर काय घ्या, ही स्वाभाविक भीती अनेकांना सतावत होती. वास्तविक काकांनी कोणाकडेही असे पैसे मागितल्याचा एकही प्रसंग समोर आला नव्हता. पण वेळ काय सांगून येते या विचाराने लोक जरा जास्तच काळजी घेत होते. त्याची आणि काकाची लहानपणापासूनच सॉलिड फ्रेंडशिप होती. त्यामुळे काकाबद्दल उलटसुलट बातम्या यायला लागल्यानंतरही त्यानं अनेक रविवार बुद्धिबळ खेळण्यासाठी मेसेजेस पाठवले. खेळल्यामुळे काकाला जरा ब्रेक मिळेल हा एक त्यामागचा हेतू होताच, पण त्याचबरोबर घडणाऱ्या गोष्टीचा कोणताही परिणाम आपल्या फ्रेंडशिपवर झालेला नाही हा मुख्य संदेशही त्याला काकाला द्यायचा होता. पण त्याच्या मेसेजवर काकाचं कधीच उत्तर आलं नाही. त्यामुळे काकाचा आजचा मेसेज त्याच्यासाठी अगदीच अनपेक्षित होता.
त्यानं तातडीनं काकाला रिप्लाय केला, चालेल, डायरेक्ट आपल्या स्पॉटवर भेटूया. त्यावर काकाचं उत्तर आलं, दोन पन्नासला नेहमीसारखा माझ्या बिल्डिंगपाशी ये, तिथून स्पॉटवर जाऊ. बुद्धिबळ खेळण्याचा त्यांचा स्पॉट म्हणजे काकाच्या घराजवळची बाग. रविवारी दुपारी ही बाग उघडी असायची, पण गर्दी तुरळक असायची. बागेच्या कंपाऊंडला चिकटून असलेल्या एका मोठ्या बाकड्यावर बुद्धिबळाचा पट मांडला जायचा आणि मग या पटावर पुढचे दोन तीन तास या दोघांच्या बुद्धिमत्तेची धुमश्चक्री रंगायची. या धुमश्चक्रीला चविष्ट करण्यासाठी बागेबाहेरच्या चहावाल्याकडून मसाला चहाचा निरंतर पुरवठाही होत राहायचा. बरोबर ठरलेल्या वेळी तो बाईकवरून काकाच्या बिल्डिंगसमोर आला. बिल्डिंगच्या दरवाजासमोरच असलेली दोन पार्किंग्स काकाची होती. सहा महिन्यांपूर्वी काकाला त्याच्या दोन्ही गाड्याही विकाव्या लागल्या होत्या हे त्याला माहीत होतं. त्यामुळे रिकामी पार्किंग्स पाहून त्याच्या पोटात कालवाकालव झाली. तो आपल्याच विचारात असताना त्याच्या पाठीवर थाप पडली आणि बाईकवर मागे बसत काका म्हणाला, अरे सध्या आम्ही याच बिल्डिंगमध्ये दुसऱ्या एका फ्लॅटमध्ये भाड्याने राहतो. तेव्हा म्हटलं आजही नेहमीसारखं इथूनच बरोबर जाऊ. मग पुढच्या दहा मिनिटात ते आपल्या नेहमीच्या जागेपाशी पोहोचले. बुद्धिबळाचा पट मांडला गेला आणि त्यांचा पहिला डाव लगेच सुरूही झाला. डाव सुरू असताना गप्पा मारायच्या नाहीत असा त्यांचा अलिखित नियम होता, पण आज मात्र त्याला राहावेना. शिवाय काका नेहमी ज्या पद्धतीने चाली खेळायचा त्यापेक्षा काहीतरी वेगळंच आज खेळत होता. एकूणातच कोणत्याच गोष्टीची टोटल त्याला लागत नव्हती. काही मिनिटं शांततेत गेल्यावर तो काकाला म्हणाला, आज एकदम अचानक मेसेज केलास. अरे आता जरा गोष्टी कंट्रोलमध्ये आल्या आहेत तेव्हा विचार केला की आपला खेळ पुन्हा सुरू करावा, म्हणून मग लगेच मेसेजही केला. ते ऐकून मोठ्या उत्साहानं तो काकाला म्हणाला, कंट्रोलमध्ये आल्या म्हणजे ते कर्जाचं होत आलं सगळं, मग घराचा ताबा कधी मिळणार? पुढच्या क्षणी आपण काकाला फार थेट प्रश्न विचारला याची त्याला जाणीव झाली, पण त्यावर हसून काका म्हणाला, अरे कर्जाचं सेटल होऊन घर हातात मिळणं या सगळ्यात एक वर्ष तर नक्कीच जाईल. खड्डा बराच मोठा आहे, शिवाय त्यात दोन तीन लीगल कॉम्प्लिकेशन्सही आहेत. पण बघू, बँकेनंही मुदत दिली आहे. मात्र सर्वात चांगली गोष्ट ही आहे की माझ्या प्रॉडक्टचं काम पुन्हा सुरू झालं आहे. माझ्या टीममधले तीन जणं सध्या आपापल्या घरूनच आम्ही बनवत असलेल्या प्रॉडक्टवर काम करत आहेत. शिवाय पुढच्या सहा महिन्याचे घरातले खर्च भागवण्यासाठीची माझी पैशाची सोय झालेली आहे. त्याला अपेक्षित असलेली कोणतीही भव्य दिव्य गोष्ट काकाच्या बाबतीत घडलेली नसतानाही काका निवांतपणे हे सगळं सांगत होता. काकाचा तो निवांतपणा त्याला खटकत होता आणि अस्वस्थही करत होता. तेव्हा काहीसं वैतागून तो म्हणाला, अरे मग कंट्रोलमध्ये नक्की काय आलं आहे?
तेव्हा शांतपणे पुढची चाल खेळत काका म्हणाला, कंट्रोलमध्ये मी आलोय. काकाचं उत्तर आणि पटावरची ती चाल त्याच्यासाठी अगदी अनपेक्षित होती. म्हणजे? तेवढ्यात टपरीवरचा पोरगाच वाफाळलेल्या चहाचे दोन कप देऊन गेला. चहाचा घोट घेत काका म्हणाला, गोष्टी इतक्या वेगानं घडत गेल्या की नक्की त्यावर काय प्रतिक्रिया द्यावी हेच मला समजेना. माझ्या कंपनीबद्दल तुला माहिती आहेच. सुरुवातीला आम्ही बाहेरचं प्रोजेक्ट घेतलं आणि मग गोष्टी मार्गी लागल्यानंतर स्वतःचं प्रोडक्ट बनवायला सुरुवात केली. विषय खर्चिक होता, पण यशस्वी झाल्यावर ते प्रोडक्ट जगभरात विकलं जाण्याची शक्यता होती. अशा सगळ्या शक्यतांचा विचार करून मी गणितं मांडली. कर्ज घेऊन कामाला सुरुवात केली, पण गणिताच्या पेपरात खोऱ्यानं मार्क मिळवणं वेगळं आणि व्यवहारातली गणितं जुळवणं वेगळं हे लक्षात यायला लागलं. काही अनपेक्षित खर्च करावे लागले. काही गोष्टी लालफितीच्या कारभाराच्या परवानगीसाठी अडकल्या, तर काही गोष्टी आम्हीच माती खाल्ल्यामुळे पुन्हा नव्यानं कराव्या लागल्या. बापरे, मग? मग काय, सगळीच गणितं चुकायला लागली. लोकांचे पगार वेळेवर करण्यासाठी खिशातून पैसे टाकले. दोन तीन नवीन प्रोजेक्ट्स हमखास मला मिळणार होते, त्याच्या जीवावर तर मी कर्ज काढलं होतं. तेही काहीतरी होऊन शेवटच्या क्षणी मिळाले नाहीत. या सगळ्यात बँकांच्या हप्त्यांचे गणित फार बिघडलं आणि बँकेकडून जप्तीची नोटीस आली. ते ऐकूनही काहीही न बोलता त्यानं पुढची खेळी केली. मग काकाच पुढे म्हणाला, सायन्स इतकंच कॉमर्सही का महत्त्वाचं असतं हा साक्षात्कार बँकांच्या फेऱ्या मारताना मला झाला. पण सगळ्यात हिट गोष्ट म्हणजे माझ्या सगळ्या मित्रांसारखं मीही परदेशात गेलो असतो तर ते सर्वात फायद्याचं ठरलं असतं, हे माझ्या बिल्डिंगच्या सेक्युरिटी गार्डनंही मला एकदा ऐकवलं. आता बोल. हं, असं म्हणत त्यानं पुढची खेळी केली. पण काका म्हणाला, रोज बँकेच्या फेऱ्या मारून मला जवळजवळ वेड लागायचं बाकी होतं. काहीतरी विषयांतर व्हावं म्हणून मी का कोण जाणे, पण बँकेच्या चार बिल्डिंग पलीकडे मोठ्या आत्याच्या घरी जायचं ठरवलं. आत्या आता पंच्याऐंशी वर्षाची आहे आणि बहुतेक वेळा व्हीलचेअरवरच असते. तेव्हा मी घरी येणार म्हटल्यावर ती बाहेर जाईल ही तरी शक्यता नव्हती. त्या दिवशी संध्याकाळी मी येतोय असा फोन मी तिला केला. जेव्हा दुपारी तिच्या घरी गेलो तर मला आश्चर्याचा धक्काच बसला. तशाही अवस्थेत तिनं तिला सांभाळणाऱ्या बाईच्या मदतीनं माझ्या आवडीच्या खोबऱ्याच्या वड्या करून ठेवल्या होत्या. का, कशासाठी असे अनेक प्रश्न मी तिला विचारणार तेवढ्यात वड्यांची बशी समोर आली आणि ती म्हणाली, तुला काय हवं नको ते तू लहानपणापासून मला न सांगता समजतं, तेव्हा काहीही झालं तरी मी आहे हे लक्षात ठेव, समजलं? हे बोलून काका थांबला आणि क्षणभर विचार करून म्हणाला, त्या क्षणी माझ्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला आणि मी स्वतःलाच म्हणालो, युरेका.
त्या क्षणापर्यंत सगळा वेळ मी फक्त आणि फक्त माझ्याकडच्या कोणत्या गोष्टी मी गमावल्या याची यादी करण्यात घालवला होता. पण त्या भानगडीत इतकी उलथापालथ झाल्यावरही माझ्याकडे काय शिल्लक आहे हे नीट तपासून बघायचं मला भानच राहिलं नव्हतं. मग ते शोधायला मी सुरुवात केली, असं म्हणत काकानं पुढची खेळी केली. मग माझ्या बदललेल्या दृष्टिकोनामुळे अचानक अडकून पडलेल्या काही गोष्टी सुटल्या. मी माझ्या बंद पडलेल्या कंपनीतल्या लोकांना भेटलो. त्यात तीन जण असे निघाले की ज्यांनी स्पष्टपणे मला सांगितलं की त्यांचा प्रॉडक्टवर आणि ते यशस्वी होईल यावर कमालीचा विश्वास आहे. शिवाय दुसरी नोकरी शोधण्याची त्यांना इतक्यात घाई नसल्यामुळे पुढचं एक वर्ष तरी ते विनामोबदला घरून काम करू शकतील. प्रोडक्टचं काही घडलं तर त्यांना त्यांचे पैसे मी द्यायचे या बोलीवर बंद पडलेल्या त्या प्रोडक्टचं काम पुन्हा सुरू झालं. बँकेच्या विषयात मदत करण्यासाठी माझ्या शाळेतला एक जुना वकील मित्र पुढे आला. हे सगळं बायकोला सांगितल्यावर तीही म्हणाली, इतकी वर्ष गुंतवणूक केलेलं प्रोडक्ट अर्धवट राहणं म्हणजे आयुष्यभराची चुटपुट लागून राहण्यासारखं आहे. तेव्हा शक्य तेवढा वेळ दे आणि प्रोडक्ट पूर्ण कर. प्रोडक्ट विकलं गेलं नाही तरी ते बनवण्याचा अनुभव तरी पूर्ण होईल. हे सगळं ऐकल्यावर काकाच्या कंट्रोलमध्ये खरंच काही गोष्टी यायला लागल्या आहेत हे त्याला जाणवलं आणि त्याला जरा बरंही वाटलं. त्यानंतर काकानं सांगितलं, सगळ्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी डोळ्यासमोर एक निश्चित टाईमलाईन ठरवलेली आहे, तेव्हा त्यानुसार प्रोडक्ट पूर्ण करणार आणि मग पुढच्या गोष्टी ठरवणार. शेवटी बोलता बोलता काका त्याला म्हणाला, अपयशाच्या पुढे जाऊन माझ्यापाशी नेमकं काय शिल्लक राहिलं आहे हे डोळसपणाने बघणं हे या सगळ्यात निर्णायक ठरलं. कारण तेव्हा मला जाणवलं की माझ्याकडे बऱ्याच गोष्टी अजून शिल्लक आहेत. असं म्हणत काकाने पुढची खेळी केली आणि म्हणाला, चेक अँड मेट. तो थक्क होऊन बघत राहिला, कारण काकाचं बोलणं ऐकत असतानाही त्याचं पूर्ण लक्ष खेळावर होतं. आज आपला डाव इतक्या लवकर संपेल यावर त्याचा विश्वासच बसेना. पराभवाची खातरजमा करून झाल्यावर तो काकाला म्हणाला, नेहमीपेक्षा तू आज काहीतरी वेगळंच खेळलास. त्यावर काका म्हणाला, मी जेव्हा कॉलेजमध्ये स्पर्धात खेळायचो तेव्हा शेवटच्या तीन अवघड राऊंडमध्ये समोर कोण आहे याचा विचार करण्यापेक्षा मी काय करू शकतो याकडे जास्त लक्ष ठेवायचो. बहुतेक त्यामुळेच अनेक नामांकित खेळाडूंना मी जोरदार टक्कर देऊ शकलो. त्या दृष्टिकोनातूनच खेळणं माझ्यासाठी सर्वात जास्त चांगलं आहे हे मात्र मी नंतर विसरलो. पण आता ते माझ्या लक्षात आलं आहे, तेव्हा तूही तयारीत राहा, यापुढचे डाव नक्कीच सोपे असणार नाहीत. असं म्हणत काका दिलखुलासपणे हसला आणि पुढचा डाव मांडायला त्यांनी सुरुवात केली.
तर मंडळी, अशी शोध आपण आपल्यातला पण लावूया, आपल्यात काय कॅपॅसिटीज आहेत त्याचा आपण विचार करूया. रॅशनल थिंकिंग म्हणजे विवेकी विचार पद्धती ही आपल्या जीवनाची एक शैली बनवूया. स्वतःमध्ये विकास घडवून आणण्यासाठी ह्या पद्धतीचा नक्कीच उपयोग होतो. वाचन, निरीक्षण, ऐकणं व आणि आपली वागणूक यातून ही आपली विचारसरणी आपण अंमलातही आणूया आणि खिलाडू वृत्तीने आपण जगत विवेकी विचारसरणी आपण नक्कीच घडवू शकतो. वास्तवाचा स्वीकार करून मी स्वतःमध्ये बदल घडवून आणू शकते, किंबहुना आपल्या नियंत्रणात नसलेल्या गोष्टी मी बदलू शकत नाही हे आपण मान्य करूया आणि आपण आपल्या स्वतःमध्ये बदल घडवून आणूया असा आपण विचार करून आचारही करूया. आपल्यातून गुण शोधूया, कमतरतांचा स्वीकार करूया आणि विकासाचा प्रयत्न करूया. विवेकी विचारसरणी ही आपल्याला त्यासाठी वाट दाखवते, पण ती जाणीवपूर्वक जोपासावी पण लागते आणि सतत त्याचा वापरही करावा लागतो. एक तर वैयक्तिक पातळीला सुद्धा याचा उपयोग होतोच, त्याचबरोबर पालक बालक ह्यांच्यातील नात्यांमध्ये सुद्धा ह्याचा खूप उपयोग होऊ शकतो. वेगवेगळ्या नात्यांमध्ये सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो. कुटुंबातलं आपापसातमधलं नातं सुद्धा विवेकी विचारसरणीमुळे आपण नक्कीच काय म्हणू वास्तववादी करू शकतो. तर अशी ही उपचार पद्धती खरं तर मी म्हटलं जीवनशैली आहे, ती आपण सर्वांनी स्वीकारूया आणि त्याचा उपयोग करून घेऊया. तेव्हा आज इथेच थांबते, पुन्हा भेटू नवीन भागात. तोपर्यंत नमस्कार.